नमस्कार, मी स्मिता, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर मी माझ्या माहेरी उन्हाळा सुट्टीसाठी आले आहे. तर तुम्ही बघू शकता माझ्या माहेरामध्ये नवीन काय काय असतं आणि माहेरचं रुटीन कसं असतं ते तुम्हाला मी थोडंसं दाखवलं आहे. नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये पण मी दाखवणार आहे, तर ते तुम्ही पूर्ण बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर आम्ही एकत्र आलो की सर्वांची मजा मस्ती चालू असते आणि बाबांनी अननस आणलं होतं, तर भैयानी कापलं आणि सर्वांचं खायचं सुरू आहे. इकडे मम्मी स्वयंपाक करते आणि बाबांचं तर खायला आणायचं चालूच असतं. इकडे आणले आहेत खरबूज, तर इतके सारे खरबूज आणले होते, भरपूर असे आणले होते. विश्वराज आणि रेयांश दोघंजण मिळून ते खरबूज काढले. त्यांना खूप आवडतं खरबूज, तर बाबांनी गाडीच्या डिग्गीमध्ये टाकून ते खरबूज आणलं होतं. आजोबा म्हणलं की नातवांसाठी रोज काय ना काय खायला आणायचं त्यांचं चालूच असतं. उन्हाळा सुट्टीत किंवा दिवाळी सुट्टीत नातवंड आली, मुली आल्या की त्यांचं हे काम चालूच असतं. आणि अमृता इकडे बसली आहे मिरच्या निवडत. उन्हाळा असल्यामुळे मिरच्या निवडल्या की छान असा काळा मसाला बनतो आणि कडक ऊन असलं की त्याच्यामध्ये मिरच्या छान वाळतात, म्हणून काळा तिखटासाठी मिरची आणली आहे. आणि बघा किती भरपूर असे खरबूज आणले आहे बाबांनी. आजोबांनी काय खायला आणलं की नातवंडांचं अगोदर पुढं पुढं काम असतं. आणि रियांश तर खूप मध्ये मध्ये करतो, त्याला सगळंच बघायचं असतं. पुण्यामध्ये सिटीमध्ये असं काही नसतं, गावाकडे खूप त्यांना वेगळं वेगळं वाटतं, त्यामुळं खूप मुलं एन्जॉय करतात. तर ह्यांचं खेळायचं काम सुरूच असतं दिवसभर, शांत झोप नाही किंवा काही नाही. आणि हा बघा भैया, भैयाला तर जनावरं, शेळ्या, कोंबड्या, कुत्री, मांजरं सगळं लागतं आणि तो त्यांच्यामध्येच रमून गेलेला असतो. त्याला खूप आवडतात कुत्रे मांजरं. आणि हा व्हिडिओ आहे माझा वाढदिवसाचा, तर वाढदिवसाचा व्हिडिओ मी तुम्हाला नक्की शेअर करीन आणि तोपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि वाढदिवसाचा व्हिडिओ पण तुम्ही बघा. आणि पाऊस पडला आहे तर पावसामध्ये खूप छान वाटतं मोकळ्या मैदानाला. तर खड्ड्यामध्ये पाणी साचलं आहे. रेयांश प्रत्येक खड्ड्यामध्ये दगड मारतो, जे आपण लहानपणी करायचो ते आता आपली मुलं करतायत, तर त्याला खूप मज्जा वाटते पाण्यामध्ये. तर घरामध्ये कोंडून कोंडून असल्यामुळे खूप मुले चिडतात, पण अशा मोकळ्या हवेला, मोकळ्या वातावरणामध्ये मुलांना खूप छान वाटतं. आणि आम्हाला आम्हाला जायचं होतं थोडंसं बाहेर, तर सर्वजण आम्ही आवरून चाललो होतो. तर त्याच्यामध्ये मी थोडासा व्हिडिओ काढला. आणि इकडे बघा मम्मीच्या मांडीवर बदक बसली आहे, त्याची पिल्लं आहेत म्हणून ते पिल्लांना घेऊन मम्मीच्या मांडीवरच येऊन बसली. तर मम्मीची खूप लाडकी आहे बदक, कोंबड्या, सर्वच प्राणी पक्षी मम्मीकडंच हे करतात.
मम्मी दिसली की ओरडायला सगळे चालू करतात. हे बदक पण आहेत, पण नवीन माणसाला किंवा आम्ही मुली आम्ही जर गेलो तर आम्हाला चावायला येतात आणि त्यांची ओळख असल्यामुळे त्यांना काही करत नाही, त्यांच्याजवळ जाऊन बसतात. आणि मग नंतर प्रणिताचा वाढदिवस केला सर्वांनी. नवीन घरामध्ये वाढदिवस केला, पण साधंच टेबल खुर्ची असं काही नाही मांडलं. पाटावर बसून मम्मीनी मी आरती ओवाळून घेतली आणि तिचा वाढदिवस केला. साध्याच पद्धतीने आम्ही वाढदिवस केला. तिचा आणि माझा वाढदिवस फक्त चार पाच दिवसाच्या अंतरावर असतो. तिचा झाल्यानंतर माझा वाढदिवस असतो. तर तिचा वाढदिवसाचा व्हिडिओ मी आता टाकला आहे. नंतर मी माझ्या वाढदिवसाचा व्हिडिओ पण मी तुम्हाला शेअर करणार आहे, तर तो पण तुम्ही नक्की बघा. प्रणिताचा वाढदिवस पण छान झाला. केक कापला, सर्वांनी केक खाल्ला. मी त्याच दिवशी सासरी जाऊन परत माघारी आले होते, तर थोडंसं काम होतं सासरी म्हणून मी जाऊन दोन दिवसात परत मी सुट्टीसाठी माघारी आले. तर त्यावेळेस नंतर प्रणिताचा आम्ही वाढदिवस केला. माहेरी ना खूप छान वातावरण असतं, सगळीकडे मोकळं आहे आणि जनावरं आहेत, कोंबड्या शेळ्या असं सगळं भरपूर आहे. इतकं छान वाटतं, उन्हाळा असल्यासारखं वाटतच नाही. सगळी झाडी, थंड वातावरण आणि मोकळीक आहे. आमच्या इकडं थोडंसं माळरान आहे, त्यामुळं तिकडं जास्त ऊन होतं. उन्हाळ्यामध्ये उ असतं ऊन जास्त,
खाली.
म्हणून मुलं मी सुट्टीला पंधरा तीन आठवडे तरी येतोच. नंतर स्कूल सुरू झालं की सर्व मुलं स्कूलला जातात आणि परत स्कूलमध्ये एकदा गेलं की नंतर कुठे बाहेर फिरायला नाही किंवा मामाच्या गावाला नाही, कुठेच नाही. घर ते शाळा आणि शाळा ते घर एवढंच असतं. म्हणून उन्हाळ्यामध्ये आणि दिवाळीमध्ये आम्ही तेवढंच फिरून घेतो. आणि मम्मी बघा शेतामध्ये गवत काढायला येते. मागच्या व्हिडिओमध्ये पण मी थोडासा व्हिडिओ तुम्हाला दाखवला होता मम्मीचा. तर मम्मीने भुईमुगाच्या शेंगा लावल्या आहेत, त्याच्यामध्ये गवत काढायला सुरू आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.